मालेगावमधील डोंगराळे या गावातील छोटीशी यज्ञा ही सर्वांचीच मुलगी होती आणि अशा नराधमाला, राक्षसी प्रवृत्तीच्या व्यक्तीला फक्त फाशी देऊन चालणार नाही, तर त्या मुलीला जेवढ्या वेदना झाल्या तेवढ्या वेदना या त्या अन्याय करणाऱ्या व्यक्तीला, राक्षसी प्रवृत्तीच्या व्यक्तीला तेवढ्या वेदना झाल्या पाहिजे, अशी कठोर शिक्षा त्याला झाली पाहिजे.
आज राजकमल या ठिकाणी युवा स्वाभिमान पार्टी तसेच भारतीय जनता पार्टीतर्फे ज्या चिमुकलीवरती अत्याचार करून तिचा निर्घृण खून करण्यात आला, अशा नराधमाला या ठिकाणी भर चौकामध्ये फाशीची शिक्षा द्यावी आणि अक्षय शिंदेचा जसा एन्काउंटर मुंबईमध्ये केला गेला तशाच प्रकारचा एन्काउंटर या नराधमाचा झाला पाहिजे. आणि हे कायद्याचं राज्य आहे आणि महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री तसेच गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब हे अत्यंत सक्षम गृहमंत्री आहेत, त्यांच्याकडून आम्हाला अपेक्षा आहे. या माध्यमातून आम्ही त्यांना विनंती करतो की देवेंद्रजी, आपण महाराष्ट्राचे गृहमंत्री आहात, सरकार आपलं आहे, आपले हात कोणीही बांधून ठेवले नाही आहे. त्याच्यामुळे ही मागणी आम्ही तुमच्याजवळ करत आहे की तुम्ही येत्या 4 ते 5 दिवसामध्ये त्या मुलीला ही मूक श्रद्धांजली तर आपण देऊच, पण खऱ्या अर्थानं श्रद्धांजली जर तिला मिळाली असेल, मिळाली पाहिजे, तर जोपर्यंत तो नराधम ते त्या मुलीसोबत जे कृत्य केलं तशा प्रकारचं त्याहीपेक्षा भयानक मरण यातना जर त्या नराधमाला दिल्या तर खऱ्या अर्थानं तिला ती श्रद्धांजली राहील आणि खऱ्या अर्थानं यानंतर कुठलाही गुन्हेगार नराधम अशा प्रकारचं कृत्य करण्यात धजावणार नाही.
भारतीय जनता पार्टी आणि युवा स्वाभिमानी पार्टी यांच्याकडून इथे आज श्रद्धांजलीचा कार्यक्रम घेण्यात आला. यज्ञा नावाच्या मुलीवरती जो अमानुष अत्याचार करण्यात आला, अशा या नराधमाला फाशीची शिक्षा प्रत्येक जण म्हणते, पण फाशी फाशी होऊन आणि काय होणार आहे? अशा व्यक्तीला जर खिंड खिंड केले, त्याचे तुकडे करून जर रस्त्यावर टाकले आणि हे जर सगळ्या पब्लिकला, सगळ्या जनतेला माहीत झालं तर याच्यानंतर कोणीही असे करण्याची हिंमत करणार नाही. वारंवार अशा घटना आपल्या इथे घडत आहे. आपण लोक निवेदन देतो, आपण लोक श्रद्धांजली अर्पण करतो. आज या चिमुकलीचं वय पा केवढूच आहे आणि एवढ्या छोट्या मुलीवर जर इथं असेल तर आज आपण सुरक्षित आहे का? आज इथे महिला सुरक्षित नाही, छोट्या छोट्या मुलीची आज 2 वर्षाची मुलगी म्हटलं तरी ती सुरक्षित नाही. याच्यासाठी आपण काय करायला पाहिजे आणि आज आपला देश कुठे चालला आहे आणि काय होत आहे याचा सगळ्यांनी विचार करावा. आणि ह्या जो खिंड करणं, या अशा व्यक्तीच्या खिंड करून तुकडे करून त्याला अशी शिक्षा द्या, फाशीची शिक्षा नाही तर अशी शिक्षा द्या का जेणेकरून असं कृत्य करताना कोणीही 10 वेळा विचार करेल आणि अशा घटनेला कुठेतरी आळ बसेल.
यज्ञा ह्या छोट्याशा लहान बाळाला ज्या नराधमानं त्या ठिकाणी कृत्य केलं आणि अशा नालायक मुलाला या ठिकाणी काय म्हणावं या शब्दामध्ये, या ठिकाणी आम्ही यज्ञाला तर भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतोच, परंतु शासनाकडे आमची या ठिकाणी मागणी आहे की ज्या नराधमानं हे कृत्य केलं त्याला भर चौकात गोळ्या घालून फाशीची शिक्षा मिळाली पाहिजे. ही आजच्या श्रद्धांजली निमित्त आम्ही सर्वजण या ठिकाणी आवर्जून सर्व मागणी करतो.
आज भारतीय जनता पार्टी और युवा स्वाभिमान पार्टी की तरफ से जो मालेगांव में कृत्य हुआ 4 साल की लड़की के साथ, उसके लिए यहाँ सभी लोग यहाँ पे इकट्ठा हुए हैं श्रद्धांजलि देने के लिए। और हम सरकार से ये निवेदन करते हैं कि जल्द से जल्द फास्ट ट्रैक कोर्ट में उसको फांसी की सज़ा दी जाए और ऐसा घोर जो अपमान जो हो रहा है उसका बंदी लगे और ज़्यादा से ज़्यादा लोग इसके ऊपर दखल देके इसके ऊपर सरकार के ऊपर इसके ऊपर कड़क निर्णय लेने के लिए बोलिए।
भारतीय जनता पार्टी व युवा स्वाभिमानच्या वतीने मूक श्रद्धांजली राजकमल चौकामध्ये आम्ही दिलेली आहे. तर मित्रांनो, मालेगाव तालुक्यातील डोंगराळे या गावामधील एक 4 वर्षाच्या चिमुकलीवर अमानवी अत्याचार करून तिला दगडाने ठेचून निर्घृण हत्या करण्यात आली. त्या घटनेचा भारतीय जनता पार्टी व युवा स्वाभिमानच्या वतीनं आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतो आहे. आमची विनंती आहे या शासनाला की या नराधमाला भर चौकात येऊन फाशीची शिक्षा द्यावी, जेणेकरून कोणाचंही असं धाडस होणार नाही. यासाठी आम्ही सर्व मिळून या यज्ञाला तिच्या हुतात्म्याची शांती लाभो व यानंतर कोणाचंही असं होणार नाही यासाठी शासनाने दखल घ्यावी.